महाराष्ट्र LIVE NEWSमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
बंडे सर यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. प्राथमिक शाळा धानोरा येथे दिनांक 30 जून 2025 रोजी प्राथमिक शिक्षक जयवंत तुकाराम बंडे सरांचा सेवापूर्ती समारंभ अत्यंत उत्साही आणि भावनिक वातावरणामध्ये पार पडला. कार्यक्रमास ग्रामपंचायतचे सरपंच राजकुमार एंगडे, उपसरपंच नवनाथ राऊत, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर कदम व उपाध्यक्ष, ग्राम शिक्षण समितीचे सदस्य तसेच गटशिक्षण अधिकारी काष्टे साहेब, केंद्रप्रमुख कमळू सर, केंद्रीय मुख्याध्यापक चौरे सर आणि केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, गावकरी मंडळी, माजी विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूजनानं झाली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या भाषणानं वातावरण भारावून गेलं. यानंतर मान्यवरांचं भाषण झालं, ज्यामध्ये प्राध्यापक बंडे सरांच्या चारित्र्यसंपन्न, निष्ठावान आणि समर्पित सेवाभावाचं कौतुक करण्यात आलं. शिस्तप्रियता, सहकार्यावरील विश्वास, विद्यार्थ्यांवरची माया आणि कार्यप्रवृत्ती ही त्यांची जमेची बाजू असल्याचं सर्वच वक्त्यांनी आवर्जून नमूद केलं. बंडे सरांनी आपल्या मनोगतात आपल्या सेवाकाळातील अनुभव, शिक्षकांशी असलेले स्नेहबंध आणि विद्यार्थ्यांविषयी असलेली आत्मीयता भावूक शब्दात व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मान्यवर आणि ग्रामस्थांनी त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक बंडे जयवंत तुकाराम सर यांना निवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी शाळा परिवार, ग्रामस्थ, शिक्षक वर्ग आणि संपूर्ण शिक्षक समुदायाकडून भरभरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं आयोजन मणी sir, Patil sir, Kharbe sir, Gaware sir, Jawalge madam, Mhaske sir यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मणी सर यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरा या ठिकाणी कार्यरत असलेले आमचे ज्येष्ठ शिक्षक आणि प्रभारी मुख्याध्यापक श्री जयवंता बंडे सर आज त्यांच्या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहे. त्यांनी जवळपास 35 वर्ष सेवा बजावली आहे आणि या शाळेवर ते 7 वर्षापासून होते आणि अत्यंत विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून त्यांचा लौकिक होता या गावामध्ये आणि नेहमी परिश्रम करणारे, कष्ट करणारे आणि अत्यंत प्रामाणिक असे बंडे सर आज सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त या शाळेमध्ये, या शाळेच्या वतीनं आणि या ग्रामस्थांच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं त्यांचा आज सेवापूर्ती गौरव कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तो आता या ठिकाणी संपन्न झालेला आहे. गावकऱ्यांनी त्यांच्यावर भरभरून असं प्रेम केलेलं आहे, विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. त्यानंतर त्यांनीसुद्धा विद्यार्थ्यावर खूप माया लावली आणि विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त केल्या, त्या खूप चांगल्या आहेत. त्याच्यानंतर गावकऱ्यांनी, आमच्या शिक्षकांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्यात आणि आता हा कार्यक्रम संपलेला आहे. आम्ही माझ्या केंद्राच्या वतीनं, मी केंद्रप्रमुख म्हणून माझ्या सगळ्या शिक्षकांच्या वतीनं एक प्रार्थना करतो की त्यांचं पुढील आयुष्य हे अत्यंत चांगलं, समाधानी, सौख्याचं जावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
त्यांनी मला भरभरून शुभेच्छा दिल्या. गावकऱ्यांना मला खूप सहकार्य केलं, आमच्या स्टाफनं सहकार्य केलं, केंद्रानं सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.